गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, मनाचा विसावा सुखी जीवनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी तुझ्या भजनात, अमृताची गोडी गोडी तुझ्या भजनात.
वा ताई, धन्यवाद. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, किंवा अं, जिव्हाग्रे वश लक्ष्मी जिव्हाग्रेश मित्र बांधवा हा, कारण हे स्त्रीकडेच असतंय बरं. कार्येषु मंत्री करणेषु दाशी भोजनेषु माता शयनेषु रंभा, हे फक्त कोणाला? स्त्रीलाच करता येतं. म्हणूनच या मुख्यमंत्र्याच्या बहीण झाल्यात नाही का? एकदा टाळी वाजवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.